न्यूज ट्वेंटी फोर घडामोडींचा अहिला मध्ये पतित पवन संघटनेची तुफान एंट्री नवी कार्यकारणी सज्ज लढणार भिडणार जिंकणार पतित पवन संघटनेच्या नव्या टीमचा हुंकार अहिला मध्ये पतित पावन संघटनेच्या नव्या कार्यकारणीची घोषणा धडाक्यात करण्यात आली संघटनेचे अध्यक्ष गोरक्षणा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील संघटनात्मक बळ वाढवण्यासाठी नवी टीम सज्ज झाली संदीप जगताप आणि अमोल दरंदले यांना उपाध्यक्षपदी संधी देण्यात आली तर अनंत मोडवे यांची शहर निवड झाली कार्यकारी सदस्य म्हणून राजेश यांची वर्णी लागली यावेळी मोठ्या कार्यकर्ते उपस्थित होते शहर उपाध्यक्ष परेश घुगरे नितीन सुराणा सचिव विराज अडगतला कार्यकारी सदस्य निलेश बागडे पंकज ओहोळ मनोज भोसले लक्ष्मण दिघे स्वप्नील पोंदे राहुल चेमटे गणेश केकान संदीप ढाकणे गणेश नरोडे गणेश कांबळे संतोष दुडगू योगेश क्षीरसागर ऋतिकेत लगदे अनुप भोसले शहाजी कांबळे अमोल शिरसाट यांनी संघटनेच्या बलकटीसाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले संघटनेचा आवाज कोणीही दाबू शकत नाही आम्ही लढणार भिडणार आणि जिंकणार अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दानान सोडला बाला, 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 बाला प्रथमता जय श्रीराम आज आपल्या सावडी उपनगरामध्ये संदीप जगताप यांना पति पावन संघटना अहिलं नगर याच सावडी उपनगर अध्यक्षपद गोरक्षनाथ सोनवणे यांनी जे बहाल केलंय याच्याबद्दल मी प्रथम संदीप जगताप यांचं हार्दिक अभिनंदन करतो संदीप जगताप यांच्याबद्दल बोलायचं गेलं तर उपनगरामध्ये संदीप जगताप यांचं ना सामाजिक कार्य खूप आहे ना सगळ्या स्तराच्या नुसार एकदम व्यवस्थित आहे आ, महिला बाल विकास कुठल्याही पण घटनाच्या नुसार बोलायचं गेलं तर ना आज संधी भाऊ यांनी उपनगरामध्ये चांगलं नाव कमावलेलं आहे आज पती पाऊ संघटनेच्या नुसार त्यांना आज सावडी उपनगराचं जे जे पद भेटतंय त्यानुसार त्यांचं ना आज त्या ठिकाणी शुभेच्छा देऊन त्यांचं हार्दिक स्वागत करतो गोरे सोनवच्या सोनवणेच्या तर्फे ना तुम्हाला सांगतो की आज गोरे सोनवंचं पण नगरमध्ये चांगलं कार्य आहे आज आम्ही आम्हाला त्यांनी संधी दिली भाऊ जगताबाई यांच्या तर्फे आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल मी तुम्हाला एकदम मनापासून धन्यवाद देतो कारण की या संघटनेच्या मार्फत आम्ही जे सामाजिक कार्य करू किंवा ज्या सामाजिक उपक्रम राहू त्यानुसार आम्ही सगळ्या गोष्टी आहे ना समाज कल्याणच्या नुसार सगळ्या गोष्टी सगळ्या करू एवढे मी तुम्हाला बोलतो धन्यवाद जय श्रीराम जय शंभू राजे जय शिवराय आज पथित पवन संघटना आईल्या नगरच्या वतीने नगर शहराच्या उपनगराच्या अध्यक्षपदी संदीप भाऊ जगताप यांची निवड करण्यात आली तसेच नगर शहर उपाध्यक्षपदी अमोल दरंदले आणि कार्यकारिणी सदस्यपदी राजेश अकुबत्तीन यांची निवड करण्यात आली या सर्वांचं सा सामाजिक क्षेत्रात आणि धार्मिक क्षेत्रात असे छान काम आहे त्यामुळे त्यांना पतित पावन संघटनेच्या वतीने ही संधी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या हातून देव देश धर्माची सेवा घडो ही मी सदिच्छा व्यक्त करतो आणि या सर्वांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो आज जो कार्यक्रम पार पाडला तो संदीप भाऊ जगताप यांना उपनगर शहर अध्यक्षपद कथित पावन संघटनेच्या वतीने त्यांची जबाबदारी दिलेली आहे त्यांचं कार्य बघितलं तर धर्माबद्दल म्हणा सामाजिक म्हणा किंवा आर्थिकदृष्ट्या म्हणा योग्य मोलाचा आहे आणि त्यांच्या हातून चांगली समाजाची म्हणा आई वडिलांची लोकांच्या धर्माची सेवा करू हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यास हार्दिक अशा शुभेच्छा देतो सर्व आम्ही तत्पर जसा वेळ भेटून तसं काम किंवा आर्थिक धर्म त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू मग तो कोणता पण विषय असू धर्माबद्दल असू जनसेवेबद्दल असू किंवा कुठल्या आर्थिक कामाबद्दल असू त्याच्यात कुठलाही न टाळाटा करता आम्ही त्यांची खंबीर पाठीशी उभे राहू आणि ही जबाबदारी दिली संदीप भाऊ तुमच्या पाठच्या आम्ही खंबीरपणे उभं आहोत तुम फक्त एक साथ द्या एक जुटीनी सगळे विचार करा मी तुमच्या पाठची सदैव कधी उभा असावं एवढं बोलून दोनशे सांगतो इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन